पाठ 16. भाजी विक्रेता.
भाजी विक्रेता, भाजी घ्या, भाजी, ताजी ताजी भाजी. बटाटे, टमाटे, लसूण, हिरवी मिरची, कोबी, दुधी, पालक, मेथी, कोथिंबीर. राहुल, काका, बटाटे काय किलो आहे? भाजी विक्रेता, बटाटे 40 रुपये किलो आहेत. राहुल, मला 1 किलो बटाटे मोजून द्या. टमाटे कसे दिले? भाजी विक्रेता बटाटे तराजूत मोजत असताना सांगतो, टमाटे 30 रुपये किलो. राहुल, मला अर्धा किलो टमाटे मोजून द्या. सोबत 10 रुपयांची हिरवी मिरची व 10 रुपयांची कोथिंबीर पण द्या. भाजी विक्रेता बटाटे व टमाटे देताना सांगतो, अरे बेटा, पालक, मेथी पण ताजी आहेत. 10 रुपये जोडी, देऊ का? राहुल, नको काका, या सर्वांचे किती पैसे झाले तेवढे सांगा, मला वाटते सगळे 75 रुपये झाले आहेत. भाजी विक्रेता हिशोब लावत, अगदी बरोबर, सर्व 75 रुपये झाले आहेत. राहुल, काका हे घ्या भाजीचे पैसे, हे 80 रुपये आहेत. तुम्ही मला 5 रुपये वापस करा. भाजी विक्रेता 5 रुपये वापस देतो व राहुलचे कौतुकही करतो.